पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा पुणे दौरा रद्द झालेला आहे आणि आपण जर माझ्या मागे पाहिलं तर हा संपूर्ण जो SP महाविद्यालयाचा ग्राउंड आहे, याच भव्य दिव्य अशा ग्राउंडवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार होती. आपण जर पाहिलं तर आज संध्याकाळी संपूर्ण हा जो परिसर आहे तो पुणेकरांनी भरलेला असला असता, मात्र अचानक पावसाचं सावट आल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा दौरा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. काल आपण रात्री देखील पाहिलं की अतिशय युद्ध पातळीवर या संपूर्ण परिसराचं डागडुजीकरण जे आहे ते पालिका प्रशासन असेल, त्यासोबतच मेट्रो प्रशासन असेल यांच्याकडून केलं जात होतं. मात्र आज सकाळीच ट्विटच्या माध्यमातून असेल, त्यासोबतच PMO office असेल यांच्याकडून माहिती देण्यात आली की पावसाचं सावट असल्याने किंवा पावसाचा रेड अलर्ट असल्याने हा संपूर्ण पंतप्रधानांचा दौरा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर आता हायेस्ट स्टेज आहे, ज्या स्टेजवर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते या स्टेजवरून संबोधित करणार होते. मात्र आता या संपूर्ण स्टेजवरचं देखील साहित्य जे आहे ते आता भरायला सुरुवात केलेली आहे, कारण की हा संपूर्ण दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. पुण्यातील दौरा जो आहे पंतप्रधानांचा तो अतिशय महत्त्वाचा मानला जात होता. या दौऱ्याच्या माध्यमातून जवळपास 12 विकास कामांचं जो आहे ते उद्घाटन होणार होतं. त्यासोबतच शिवाजीनगर ते स्वारगेटपर्यंतच्या मेट्रोचं उद्घाटन आणि त्यासोबतच स्वारगेट ते कात्रजच्या मेट्रोचं भूमिपूजन जे आहे ते देखील पंतप्रधान या संपूर्ण दौऱ्यादरम्यान करणार होते. मात्र या दौरा आता रद्द झाल्याने आता हा दौरा जो आहे तो पुढे ढकलला जातोय की ऑनलाईन पद्धतीने केला जातो याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण की पंतप्रधानांचा दौरा जो आहे तो रद्द करणार नसल्याचं कालपर्यंत सांगितलं जात होतं. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण विकास कामांचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान करतील अशा प्रकारचं देखील सांगितलं जात होतं. मात्र आता हा दौरा जो आहे तो रद्द झाला आहे आणि ऑनलाईन पद्धतीने देखील हा कार्यक्रम जो आहे तो पार पडणार नाहीये. तर तारीख जी आहे ती पुढे ढकलली जाऊ शकते, कारण आगामी विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील हा दौरा अतिशय महत्त्वाचा होता. विकास कामांच्या सोबतच पुण्यातील ज्या आगामी विधानसभा आहेत त्याच्या देखील तयारीची खरं तर हे रणशिंग जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते फुंकणार होते. मात्र एकूणच या दौरा कॅन्सल झाल्यामुळे आता पुणेकरांपर्यंत पोहोचण्यासाठीचा हा महत्त्वाचा दौरा जो आहे तो आता नेमका पुढे ढकलला जातोय का, किंवा कशा पद्धतीने एकूणच ह्या संपूर्ण मेट्रोचं उद्घाटन केलं जात आहे, मेट्रोचं उद्घाटन केलं जाणार की नाही, किंवा मेट्रो आजपासून प्रवाशांसाठी खुली केली जाणार की नाही, हा देखील एक मोठा प्रश्न जो आहे तो आता ह्या दौरा रद्द झाल्यानंतर उपस्थित होतोय. पुण्याहून मोना एनपुरे, civic mirror.